हा चल, बँकेमध्ये जेवढं पण पैसे असते का नाही तेवढं सगळ्या बॅगेत भरायचं.
बँक नाही, नेट कॅफे आहे.
सुकाळीच्या बोर्ड बघून आत घुसत जावा की.
मी कुठं, तुम्ही घुसलाय पहिल्यांदा.
बरोबर. ए कोकणीच्या, जेवढं पण पैसे असतील का नाही तेवढं सगळ्या बॅगेत भर.
बरोबर.
आपला दरोडा सगळा सक्सेसफुल झालाय. आता आपण पैसे वाटून घ्यायचे आहे. ती कोण आले वगैरे जरा.
हमारा नाम है चुलबुल पांडे. स्वागत नहीं करोगे हमारा?
नास खड्डा वाटू मग काय फुलं उडवून का तुझ्यावर? ए, हाणार आहे का?
वाचलो.
साहेब, हायसा का गेला सा? चोर कुठं आहे ती?
चोर हाय तिकडं, लय मारलाय त्यासनी. चला दाखवतो. बागडे या. हायचं ना बा? हा, या, भिऊ नका.
ए, दरवाजा नीट लावून घे रे.
वय वय लावतो.
अरे, शेणात पाय पडला वाटतंय पोरे. कुठं वाटत शांत पद बसले, जा की जरा तिकडे लांब.
ऐ, डोळे फुटलेत का तुझं? खाली बघून चालतेत नाही.
साहेब, चोर पळाला तिकडं, चला.
पोलीस वाले हैं हम.
बर मग?
लग्न झालंय का तुझं?
नाही झालेलं. का, स्थळ बघणारस मला?
स्थळ कशाला, मी आहे की.
काय?
म्हणजे काय नाही, काय नाही. घरी कोण कोण असतं तुझ्या?
मी आणि माझा बाप.
बा घरी नसला की मला बोलू.
काय?
म्हणजे बा घरी असला की मला बोलू.
कशाला?
लग्नासाठी तुझा हात मागायला.
हात बघितलास का?
शेणात भरलाय. आत्ता नको, उद्या येतो हात मागायला. तोवर साबणान धू, वास आला नाही पाहिजे.
एका मुस्काडीत गालावर छाप उठवीन. आलाय हात मागायला.
हो साहेब, काय गुलगुल करत बसलाय? तो चोर गेला पळून, चला लवकर.
बर बर, आलोच बर का, चोराला पकडून आलो.
कुठं जाशील आता?
या माफ करा, परत नाही असं करत.
खेळ संपलाय तुझा. अरे कुठं बघतायस?
साहेब, साहेब.
माझा पराक्रम बघून माझ्या प्रेमात पडलीस ना? चुलबुल पांडे म्हणतात मला.
पळून गेला तो.
अरे कुठे गेलं सुकायचं?
जेव्हा तुम्ही वर्तणूक करून चार गोळ्या झाडल्या.
With ING Money, you can invest in your favorite stocks through daily, weekly or monthly SIP. That too.
पळून गेला तो.
अरे कुठे गेलं सुकायचं?
जेव्हा तुम्ही वर्तणूक करून चार गोळ्या झाडल्यात ना, तेव्हाच गेला तो. महेश कोठारे नाही, सलमान खान.
स्वागत तो करो हमारा.
स्वागत काय, चार गोळ्या वाया घालवल्यास.
काय वाया बिया नाही, तुला म्हणून सांगतो ही बंदूक छानाची आहे. रानात वांढर ताना वापरतो मी. माझी बंदूक चोरीला गेल्या म्हणून ठेवल्या जवळ.
म्हणजे याने काय माणसं मरत नाहीत?
माणूस मरत नाही, नुसतं जखमी होतो.
बघू.
आई सत्यानाश! बायकाच्या हातात कुठल्या हात्याने सोय नाही, मलाच टिपलास.
सॉरी साहेब, मी फक्त हे ओढलं.
काय ओढलं जाता?
हे.
आज काय पाकच मारायला ठरवलंस काय?
सॉरी साहेब, जास्ती लागलं तर नाही ना?
असू दे, नाही लागले.
बरं ठीक आहे, हे धरा, येते मी.
लागले लागले. हा, आता वाईट बरं वाटलं.
अरे मुरारी, कोण आहे ते बुलबुल पांडे?
बुलबुल पांडे नाही दादा, चुलबुल पांडे आहे तो.
चुळ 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 पांडे.
हा, चुलबुल पांडे आहे तो.
कोण आहे ते? येऊ दे साल्याला. अजून एक का? Okay okay. ए मुतारी, आपलं मुरारी, त्या चुलबुल पांडेचा बंदोबस्त केला पाहिजे. जावा आणि त्याचा बायोडाटा आणा जावा.
भैयाजी, पण त्याचं लगीन आपण का जमवतोया?
लग्नासाठी नवं बायोडाटा. बायोडाटा म्हणजे त्याची माहिती काढा. तो राहतो कुठं, त्याच्या घरात कोण कोण असतं, या बायका पोरं किती आहेत त्याला, नवरं किती आहेत, आपलं बायका किती आहेत त्याला, आणि आपलं पैसे लुटलेलं कुठं नेऊन ठेवतोय माहिती काढा.
बर बर.
हा. फोटो काढ.
ए मक्खन पांडे, ए उठ मक्खी, हम तो असा नाही ऐकणार.
अरे बाकी काय करतोय?
काय झालं की लगेच I I I. आलो आलो. काय चुळबुळ चुळबुळ चुळ भरा तर मी थांबाय नाही. आलो. ए उठे. आलो आलो.
हे पोलिसवाल्या, काय पाहिजे?
कुठे गेलीस हे सगळं असं टाकून?
फालतू बोलू नकोस, काय पाहिजे ते सांग.
शेणकूट कशी दिली?
250 रुपयाला.
250ला पोत? बरं, एक पोत भर.
पोतं नाही, एक शेणकूट 250ला.
काय, 250ला एक? आईला शेणकूट आहे का डेअरी मिल्क कॅडबरी?
शेणकूटच आहे, शेणापासून बनवले.
कोणाच्या?
म्हशीच्या.
बर बर, असू दे. ही 500 घे, एक शेणकूट घेतो, 250 परत दे.
सुट्टे नाही.
मग?
अजून एक घे.
कशाला, एकच बास मला.
एक घेऊन काय करणार आहेस?
घरात फ्रेम करून लावतो की.
काय?
मग काय आता, 250चं शेणकूट जाळायचं धाडस होईल का माझं? त्याच्यापेक्षा शर्ट जाळून आंघोळीला पाणी तापिलेलं बरं.
बर बर, निघ आता.
आयला एकदा बोलायला 500 रुपये खर्च आला. लाईन मारायचं म्हणजे पण लई खर्चिक काम आहे बाबा. अरे अरे, पाण्यात पडली वाटतं शेणकूट. बरं, एक काम कर, आणि दोन शेणकूट दे. मला माहित आहे तू याचे पैसे घेणार नाही, तरी पण हे बघ, प्यार से दे रहे रख लो, वरना थप्पड़ मार के भी दे सकते हैं.
मला थप्पड देणार आहे तू?
अरे दादा हल्ले बाई.
आला थप्पड देणारा. अंगाला हात तर लाव माझ्या, दातच पाडते तुझे.
अगं, चेष्टा केली तुझी.
आणि इकडे 500 रुपये आणि निघ इथून, नाहीतर वाईट होईल तुझं. नाहीतर या दांडकेने मुक्का मार देईन.
मुक्का मार देण्यापेक्षा मुक्का दे.
नालायका, निघ इथून.
बरं, नाव तरी सांग की तुझं.
रज्जो.
रोज जेव? हा, रोज जेवतो मी, पण नाव सांग तुझं.
नालायका, रोज जेव नाही, माझं नाव आहे रज्जो.
रज्जो हे कसलं नाव?
टोपण नाव आहे माझं.
मग खरं नाव काय?
राजराजेश्वरी त्रिपुरा सुरमर्दनी तारक मेहता तारक संजीवनी.
हा? नाव आहे का आरती संग्रह?
काय?
म्हणजे तुझं टोपण नावच भारी आहे, बँजो.
रज्जो.
हा, रज्जो रज्जो. बरं, मी येजो, मी येतो.
बरं बरं, पळ लवकर, चल.
आवर की लका, आवर की लवकर.
नमस्कार तिवारी.
नमस्कार नेताजी. नमस्कार मुतारी, आपलं मुरारी.
नमस्कार.
Investment in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing.
Sharma, जो गाड़ी वाला स्टॉक था ना, वो ले ले.
नहीं नहीं, जो मैंने कहा है ना, वो ले ले.
हमारे शर्मा जी आजाद हुए अपने सोशल मीडिया ग्रुप्स और रैंडम फ्रेंड्स की स्टॉक एडवाइस लेने से.
Stay Univested.
Univest पे आपको मिलेगा well researched equity futures and options recommendations, timely entry and exit alerts, access to exclusive screeners. Download the Univest app now. Unlock first 5 great recommendations absolutely free and stay Univested.
Investments in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing.
कसं असतं, आम्ही स्वतः घरी येतोय. 12,500 फी आहे. आम्ही तासगावच आहे.
ए तिवारी, पोलीस स्टेशनच्या पुढच्या तोंडाला गेलो, तिथं कळलं की माग पाहुणे सोडायला चालली ती. दुसरा कुठे गेला? 100% पावटे खाली दिलं. बरोबर?
बरोबर बरोबर.
हा, अरे फौजदार कुठे गेलं तुमचं? बुलबुल पांडे, आपलं चुलबुल पांडे.
परेडला गेली तिथी. ते बघा, चुळबुळ पांडे साहेब आली ती.
अरे काय, 1.5 किलोमीटर लांब जाऊन मी लोटा परेड करून आलो तरी तुमचा अजून होतंय. कशाला एवढं खातायचा?
साहेब, ही बघा, युवा नेते छेदी सिंग.
दिवस काय खुळखुळा पांडे, आपलं चुळबुळा पांडे.
होय, बोला, काय काम आहे?
परवा नेट कॅफे मध्ये चोरी झाली, चोरासनी सोडून दिलं सा आणि चोरीचे पैसे स्वतःच्या खिशात घातले बी.
मग काय तुझ्या खिशात घालू? काय काम आहे बोल.
ती चोरी केलेली माणसं माझी होती. आम्ही नवीन डॉल्बी विकत घ्यायसाठी पैसे जमा करत होतो. पैसे तर तू खाल्लस, पण आता आम्हाला रातभर डॉल्बी लावायची परवानगी दे.
नाही दिली तर?
नाही दिली तर तुझ्या घरावर 1000 तोट्याची माळ टाकणार. धाड दूर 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 धा.
तोटा सोड, माझ्या घराजवळ जर फटाकडी जरी वाजली तर तुला रॉकेटला बांधून वर सोडणार. फक्त एवढा घे, दिवाळी झाल्यावर हार घालावी. हो जी, हो, चलो. ओढ ओढ पतंग ओढ ओढ, दबांग दबांग दबांग.
मुतारी, तुतारी, ओ, टाकारी तयारी, ओ, मुरारी. या चुळबुळ पांडेचा कार्यक्रम केला पाहिजे, कातड काढलं पाहिजे साल्याचं. चला, कार्यक्रमात जुळणी करूया काहीतरी त्याच्या.
बाबा, उठा, चला. शाहरुख खान नाही, चला घरला चला.
कोण होता त्यो? काय म्हणत गेला वरुट्टा वरुट्टा? काय अर्थ असतो याचा?
ते आधी वरुटा पाटी विकायचे.
बर, कोण लागतो तुला?
बाबा आहेत माझे.
बाबा तुम्ही मग काय म्हणलं तर चालतंय, वरुटा पाटा खलबत्ता कडीपत्ता काय म्हणते.
त्यांनी म्हटलं तर चालतंय, तू म्हणू नकोस.
बर बर, बरं ऐक की बँजो, आपलं रज्जो, मला तुलाही आवडतेस, माझ्यावर लग्न करशील का?
हे बघ पोलीसवाल्या, काय नाव तुझं?
चुळबुळ पांडे.
परत जर माझ्या मागं लागलास ना तर पायच मोडीन.
म्हणजे तू काय कवा लग्न करणार आहेस काय?
जोपर्यंत माझा बाप जिवंत आहे ना तोपर्यंत नाही.
म्हाताऱ्याचा काटा काढला पाहिजे मग.
काय?
काय नाही काय नाही, बाप याला एक सांग येतो मग तेरावं झाल्यावर. चलो हा हा.
ए म्हाताऱ्या, दिवस रात दारू पिऊन पडतेस, घरात लग्नाची पोरगी आहे, तिच्या लग्नाचं बघ की जरा.
काय बाबू?
हे बघ, डायरेक्ट मुद्द्याचं बोलतो. तुझी पोरगी मला आवडल्या, मला तुझी पोरगी दे. तिच्यावर लग्न करून तिला सुखात ठेवीन, पण तुझी पोरगीच तयार होईल का?
एक काम कर.
काय?
दिवाळीला तुझ्यासाठी बेसनाचे लाडू घेऊन जा. तुला बेसनाचे लाडू लय आवडते. बेसनाचे लाडू बघून तुला होय म्हणाल ती.
बर बर, बुंदीचं बी आणू का?
सांगितलंय तेवढं कर.
बर बर.
आणि माझ्यासाठी क्वार्टर आण.
दिवाळीला?
आत्ता. आणि दिवाळीत तुंब्या घेऊन ये.
बर बर, आणतो, येतो.
भैयाजी स्माइल.
चौबेजी, बघितलं आपली दहशत? आपल्याला भिवून मोठं तोट वाजवाय सोडून असले पाऊस वाजवतात.
तुमचं भ्या बी काय नाही, हातात सुतळी बॉम्ब फुटलाय भैयाजीचा, भ्या घाललंय भैयाजीनं.
आपण तर असलं सुतोय बा मानुबॉम्बला काय भेट नाही. कोण आहे?
चुळबुळ, काय आणलेस खायला दे की.
सुकाळीच्या तुझ्यासाठी ना आणलेलं. चलो बाजूला, चलो चौबेजी. बरं चौबेजी, तुम्ही आता घरला पळा, आमचं जरा प्रायव्हेट काम आहे ती करून येतो. तुम्ही वहींच्याकडे बघा जावा. रज्जो, ए रज्जो.
काय?
तुझ्यासाठी दिवाळी गिफ्ट आणलंय. हॅपी दिवाळी.
अय्या, माझ्यासाठी?
होय.
काय आहे?
बक्की उघडून, तुझ्या आवडीची वस्तू आहे.
बॉम्ब घेऊन आलास होय द्यायला मला?
अरे मी नाही ठेवला बॉम्ब.
आयला, आफ्रिकेत आलो का काय मी चुकून?
फुकणीच्या, मी ठेवल्या त्यात बॉम्ब.
तुझ्या तर तर मित्रांनो, 2000 रुपयेपर्यंतचा welcome bonus मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन आता डाउनलोड करा रमी सर्कल ॲप.
ऑप्शन ट्रेडिंग के लिए मल्टीपल टैब्स स्विच करके परेशान हो गए हो? ट्राई कीजिए ऑप्शन चेन ऑन अपस्टॉक्स। एक ही स्क्रीन पर सारी जरूरी जानकारियां, कौन सी स्ट्राइक पर ज्यादा वॉलेटिलिटी है, कौन से कॉल्स या पुट पे ज्यादा ओपन इंटरेस्ट या वॉल्यूम आ रहा है एंड मच मोर। ये सब आपको एनालिसिस में हेल्प करेगा और सही डिसीजंस लेना आसान बन जाएगा। अपस्टॉक्स के ऑप्शन चेन में आपको India VIX, max pain, open interest, implied volatility, put call ratio, Greeks और बहुत कुछ और भी मिलेगा।
Investment in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing.
नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी मी तुम्हाला एका ऍप्लिकेशन बद्दल सांगणार आहे ज्याचं नाव आहे रमी सर्कल. इथं आपण रमी गेम खेळून रोख पैसे जिंकू शकता. मित्रांनो, रमी सर्कलमध्ये 1 करोडपेक्षा जास्त खेळाडू ऍक्टिव्ह असून जिथं आपण कॅश गेम खेळून खूप सारे पैसे जिंकू शकता. मित्रांनो, रमी सर्कल मधील खास फीचर म्हणजे इन्स्टंट विड्रॉल. याचाच अर्थ तुम्ही जिंकलेले पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होतील. मित्रांनो, रमी सर्कलवर रमी खेळणे एकदम सोपं आहे. त्याचं ग्राफिक पण एकदम भारी आहे आणि ती फोनवर एकदम मस्त चालते. हे बघा, मी खेळून दाखवतो. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या फोनमध्ये इझिली खेळू शकता. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा डिस्क्रिप्शन मधील लिंकवर जाऊन रमी सर्कल ऍप डाउनलोड करू शकता आणि रजिस्टर करून 2000 रुपये पर्यंतचा welcome bonus मिळवू शकता. या गेममध्ये आर्थिक जोखीम समाविष्ट आहे आणि याची लत लागू शकते. कृपया.